राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न. ना. गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया 16 फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. कालाचे प्रकार तीन असले तरी त्यातला वर्तमान काळ हाच फक्त सत्य आहे. काळाचं स्वरूप काय आहे हे मोठंच गूढ आहे. विशेषतः आपण मोजतो तो काळ खरं म्हणजे काळ नव्हेच. आपण घटनांची क्रमवारीनं नोंद घेत असतो. काल ही गोष्ट पुन्हा निराळीच आहे. त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न दोन्हीकडे म्हणजे तत्त्वज्ञान आणि भौतिक विज्ञानात चालू आहेत. काळ हे एक तत्त्व आहे आणि ते मानसिक स्थितीवरही अवलंबून असावं. मानसिक काळ हा एक भौतिक काळापेक्षा निराळा प्रकार आहे. मुळात काळ ही संकल्पनाच सापेक्ष आहे, जी ज्याच्या त्याच्या मन, विचार आणि बुद्धीशी निगडीत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे आपण होऊन गेलेलं म्हणजे भूत, होत असलेलं म्हणजे वर्तमान आणि पुढे होऊ शकणारं किंवा होणारं भविष्य असे तीन भाग कल्पनेनं तयार केलेले आहेत. वास्तविक पाहता ही विभागणी कृत्रिम आहे. जगण्याचा काळ हा फक्त वर्तमान असू शकतो. भूतात आपण जगू शकत नाही. भविष्यात जगूच अशी खात्री देता येत नाही. माझे विचार आणि कृती यांना फक्त वर्तमानातच महत्त्व आहे, कारण माझ्या मते जे होऊन गेलेलं आहे त्यात मी काही बदल करू शकत नाही. काय होणार आहे हे मात्र माहीत नसल्यामुळं त्यात बदल करावयाचं सामर्थ्य मला नाही. मी वर्तमानातच कसं वागायचं हे ठरवू शकतो. अर्थात तेही कधीकधी बऱ्याच अंशी भूतकाळात केलेल्या कर्माच्या परिणामांवर अवलंबून असण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा कोणत्याही दृष्टीनं विचार केला तरी वर्तमान हेच प्रधान ठरतं. पण ते सुद्धा किती क्षणभंगूर आहे याचा विचार करायला हवा. एक क्षणच फक्त वर्तमान आहे. तो जातो, दुसरा क्षण येतो. ही अशी सलग प्रक्रिया चालू असल्यानं आपल्याला सलगता जाणवते. आपण गृहीत धरतो. म्हणून मला साधन करावयाचं असेल तर ते क्षणभरसुद्धा विसंबून चालणार नाही, कारण प्रत्येक क्षण हा सतत जातो आहे, भूत होतो आहे.
वर्तमानातलं साधन प्रत्येक क्षणाला तेवढ्यासाठीच व्हायला पाहिजे, कारण फक्त तोच क्षण माझ्या दृष्टीनं करण्याचा आहे. ही प्रक्रिया, हे गूढ, कालाचं रहस्य समजणं कठीण आहे. नामसाधनेनं मनाची पाटी कोरी होत गेली तर गुरुकृपेनं त्याच्यावर काही ज्ञान उमटू शकतं. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.